काही नवीन गाईडलाईन्स नाही आहे, ओरिजिनली सुद्धा या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेल्या होत्या. ई के वाय सी साधारणपणे महा डी बी टी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई के वाय सी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई के वाय सी हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त ई के वाय सी राबवत असताना आपल्याला यू डी आयचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई के वाय सीची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. ई के वाय सीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ई के वाय सी ऑथोरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सुरळता सरळता आणि त्याचबरोबर सुलभताही त्या निमित्ताने येणार आहे. त्याच्यामुळे या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत ह्याचा सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण.
लाभार्थी महिलांची संख्या करण्या कमी करण्याचा डाव राज्य सरकारचा आहे.
नाही, मला वाटतं की साधारणपणे प्रसारमाध्यम असतील, विरोधक असतील, हे सातत्याने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे ई के वाय सीतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं ई के वाय सी झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमका आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्या त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना पाचशे रुपये लाडकी बहीणमधून आणि हजार नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधी नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. लाडकी बहीण योजना आणायच्या आधी जवळपास म्हणजे आता जे काही दोन अडीच कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी पन्नास लाखपेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं, ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. पन्नास लाखपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त पन्नास शंभर रुपये होते, पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून पंधराशेचा लाभ हा वितरित होत असतो.
केवायसी बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला.
शंभर टक्के. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे दोन तीन महिन्याचा असणार आहे, कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार. त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. आणि मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत. आणि
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, सरकारचा नवीन मोठा आदेश आलेला आहे. सरकारकडून नवीन मोठी अपडेट आली आहे. लाडक्या बहिणींनो, पंधरावा आणि सोळावा हप्ता कधी भेटणार आहे याची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सोबतच तुम्हाला भाऊबीजीची दोन हजार रुपयाचा नवीन जी आर आलेला आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट पासून हप्ते मिळालेले नाही आहे, ज्यांची केवायसी झालेली आहे, त्यांना सुद्धा आता नवीन अपडेट आलेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ई केवायसी बाबत सुद्धा सरकारचा नवीन मोठा आदेश आलेला आहे. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला अनेक खुशखबरी देणार आहे, अनेक खुशखबर देणार आहे. लाडक्या बहिणींनो, सरकारचा महिलांना अनेक सूचना, ओटीपी येत नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, आणि सोबतच सरकारने सरकारचा नवीन मोठा निर्णय आणलेला आहे. बैल बघा, महिलांसाठी महिलांसाठी खुशखबर, या दिवाळीत महिलांना दोन हजार रुपये भाऊबीज गिफ्ट मिळणार आहे. शासन निर्णय, महिलांना दोन हजार रुपये गिफ्ट मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, जी आर आलेला आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मानधनी कर्मचाऱ्यांना पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट. बघा न्यूज बघा, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची न्यूज आहे. महिला व बाल विकास मार्फत हा जी आर पब्लिश करण्यात आला आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा जी आर काय सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी सरकारचा दुसरा मोठा निर्णय काय ते तुम्हाला सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमध्ये ई केवायसी करताना एरर येतोय. महाराष्ट्रातील अनेक बहिणींनी आतापर्यंत ई केवायसी केलेली आहे, मान्य आहे. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी सक्सेसफुल झाली आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच ज्या ज्या बहिणींना जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा पैसे आलेले नव्हते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची ई केवायसी झाली आहे का सांगा, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज येणार आहे, ती मी व्हिडिओच्या शेवटीला सांगणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, आता ज्या बहिणी आहे त्यांची ई केवायसी होत नाहीये तर त्यांनी नेमकं काय करावं यासाठी सर्वात सरकारची सर्वात मोठी न्यूज आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेत केवायसी करणे गरजेचं आहे. केवायसी करताना जर अडचणी येत असेल तर हा उपाय करा, तुमची केवायसी हंड्रेड पर्सेंट होणार म्हणजे होणार. लाडक्या बहिणींनो बघा, लाडक्या बहिणींनी ई केवायसी करणे अनिवार्य आहे. म्हणजे ज्याही बहिणींना त्या लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत लाभ घेतलेला आहे त्या प्रत्येक बहिणीला लाडकी बहीण योजनेची केवायसी करणं गरजेचं आहे. सोबतच ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये केवायसी केली नसेल त्या प्रत्येक बहिणीला केवायसी करायची आहे. ज्यांना ऑगस्टचा हप्ता भेटला त्यांनी सुद्धा केवायसी करायची आहे. प्रत्येक बहिणीनी केवायसी करायची आहे. प्रत्येक बहिणीनी ऑनलाईन प्रोसेस सुरू झालेली आहे. ई केवायसी करताना अनेक अडचणी आहे, त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. ओटीपी ओटीपी येत नसेल तर काय करायचं तेही मी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ मी आत्ता रेकॉर्ड करतोय, आत्ता म्हणजे चार ते पाच ए एम ला, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो बघा, मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवणार आहे आणि अशाच पद्धतीने करा जेणेकरून तुमचा लाभ बंद होणार नाही. तुम्ही तुमची एक चुकी तुमचे पुढचे सगळे हप्ते बंद करणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सगळे सांगणार आहे कोणत्या बहिणीला पैसे मिळणार आहे, कोणत्या बहिणीला ओवाळणी मिळणार आहे, जी आर काय, सगळं सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी महत्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेत आता महिलांना ई केवायसी करणे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे सगळ्याच बहिणींना. यासाठी ऑनलाईन प्रोसेस सुरू केली, यासाठी दोन महिन्यांचा कालावधी आहे. घाबरायचं काम नाही, आज झालं तर नक्की उद्या होईल, पण करायची आहे सगळ्यांनाच. करणाऱ्या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना ई केवायसी करण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत. दरम्यान यावर उपाय काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. उपाय काय आहे? मिळालेल्या माहितीनुसार ई केवायसी करताना अनेक लाभार्थ्यांनी एकाच वेळी प्रयत्न करत आहे. म्हणजे काय, ऑलमोस्ट दोन पॉईंट पन्नास कोटी इतक्या महिला फॉर्म भरत आहे, बरोबर. दररोज पाच सहा लाख असेल आणि सरकारचा जो डेटाबेस आहे, हा सर्व्हर आहे, हा एकदम थटलाच आहे. कारण की पाच लाख बहिणी जर फॉर्म भरत आहे तर तिथे बहिणींना खूप इश्यूज होत आहे. कोणाला ओटीपीच येत नाही, ओटीपी दहा मिनिटांनंतर येतो, कोणाला ओटीपी येतो तर तिथे ओटीपी टाकण्यासाठी ते बॉक्सेस नसतात, अनेक इश्यू येत आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी एक साधारण उपाय, बेस्ट उपाय सांगतोय की रात्री बारा नंतर करा, रात्री बारा नंतर आणि सकाळी सहाच्या पहिले, संध्याकाळी रात्री बाराच्या नंतर आणि सहाच्या पहिले तुम्ही काय करा, ई केवायसी करा. हंड्रेड पर्सेंट तुमची ई केवायसी होईल. सोबतच लाडक्या बहिणींनो, सरकारने मोठे तुम्हाला आदेश दिलेले आहे की आता लाडकी बहीण ई केवायसी स्कॅम चालू आहे. तुम्हाला या स्कॅम मध्ये जर अडकला तर तुमच्या अकाउंटमध्ये जितकेही पैसे होईल सगळे नील होईल आणि भविष्यामध्ये सुद्धा ते नील होऊ शकतात. म्हणून लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करताना फसवणूक होईल तर अशी म्हणजे तुम्ही काळजी घ्यायची की तुमची फसवणूक होणार नाही. पण अनेक फेक वेबसाईट तयार झाले आणि फेक वेबसाईट तयारच्या माध्यमातून जर तुम्ही चुकीच्या वेबसाईटला गेलात तर तुमचे सगळं सगळं बँक अकाउंट नील होईल. म्हणून जेव्हा तुम्ही ई केवायसी कराल तर योग्य साईटवरूनच करा. ही योग्य साईट कोणती आहे, ती कशा पद्धतीने करायची मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ देतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात मोठी खुश देतो, भाऊबीजीचं गिफ्ट देतोय, सगळं सांगतोय लाडक्या बहिणीनो. चला लाडक्या बहिणीनो, ई केवायसी योग्य पद्धतीने कशी करायची, गुगलला जायचं, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in, बरोबर, गव डॉट इन याच संकेतस्थळाला तुम्ही भेट द्यायची आहे, याच वेबसाईटला जायचं आहे. ही वेबसाईट आल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं काय होईल, web portal web web page open होईल. तिथे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. यावर काय करायचं आहे, क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं नेक्स्ट वेब पेज ओपन होईल. तिथे लिहिलं ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थ्याचा आधार क्रमांक म्हणजे तुमचा, ज्या बहिणींचा करायचे ई केवायसी त्यांचा आधार क्रमांक इथे काय द्यायचा आहे, हा कॅप्चा कोड टाकायचा आहे, four one four seven seven one टाकला. त्याच्यानंतर इथे बघा आधार प्रमाणीकरणासाठी संमती, इथे मी सहमत आहे असं टिक करायचं आहे आणि ओटीपी पाठवावर काय करायचं आहे, टिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे ओटीपी येईल, बरोबर. इथे तुम्हाला ऑप्शन येईल की ओटीपी सेंड म्हणून तुम्हाला इथे ओटीपी टाकायचं ऑप्शन येईल, बरोबर. समजा तुम्हाला ओटीपी आलाच नाही तर मग तुम्हाला कशाचा मेसेज येईल, अशा पद्धतीचा मेसेज येईल, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल. म्हणजे काय, तुम्ही अपात्र आहे. पण मला असा प्रश्न पडला आहे, अशा अनेक बहिणी आहे ज्यांना ऑगस्टचाही हप्ता मिळालेला आहे पण त्या आता अपात्र ठरलेल्या आहे. मग हे का बरं? जर बहिणी अपात्र असत्या तर ते जून जुलै ऑगस्ट पासूनच अपात्र असत्या. मग आता जेव्हा केवायसी करताय आता का अपात्र ठरल्या? तर सरकारने याचं उत्तर लवकरात लवकर द्यावं ही माझी सरकारकडनं अपेक्षा. नाही तर माझ्या बहिणींच्या मनामध्ये तुमच्याबद्दल इतका असंतोष वाढलेला आहे. जे तुम्ही पडताळणी केली, पहिले अपात्र पात्र केलं, त्याच्यानंतर पडताळणीची प्रोसिजर सांगितली, आता ई केवायसीची आणि नंतर गोल्डन डाटा आणून त्या बहिणींना सुद्धा अपात्र करणार आहे म्हणते. तर म्हणून लाडक्या बहिणींनो बघा, हा जर इश्यू आला तर तुमचं नाव या यादीतून जाईल, पण तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा वेट करावा लागेल. अंगणवाडी सेविकाकडे काही युट्यूबर सांगत आहे, पण अंगणवाडी सेविकांकडे जाऊ नका, हे ऑनलाईन प्रोसिजर आहे, त्यांच्याकडे नाही जायचं असेल तर जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती. त्यानंतर बघा, जर तुम्हाला दुसरा असा मेसेज आला लाडक्या बहिणींनो, वॉर्निंग, बरोबर. बघा इथे काय एरर आहे, एरर म्हणजे तुम्ही अपात्र आणि वॉर्निंग म्हणजे काय रे, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज आला तर म्हणजे काय, तुमची ऑलरेडी ई केवायसी झाली आहे, बरोबर. त्यानंतर बघा, तर आता मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तुम्ही ओटीपी टाकला, सॉरी आधार क्रमांक टाकला, इथे कॅप्चा कोड टाकला आणि मी सहमत आहे वर टिक केलं आणि इथे ओटीपी पाठवा म्हटलं. आणि जर तुम्हाला असा मेसेज आला unable to send O T P, unable to send O T P, हे सांगतो म्हणजे तुम्ही पात्र आहात. ज्या बहिणींना असा मेसेज येत आहे तुम्ही का आहात, पात्र आहे. जर तुम्ही पात्र नसता तुम्हाला असा मेसेज आलाच नसता, तुम्हाला कसा मेसेज आला असता, एरर, बरोबर. आणि जर ओटीपी आला तर मग काय, साईट साईट तर फ्री आहे म्हणून तुम्हाला ओटीपी आला, आणि जर असा मेसेज आला तर साईट बिझी आहे, सर्व्हर बिझी आहे म्हणून तुम्हाला येणार नाही. थोड्या वेळाने करून बघा, हंड्रेड पर्सेंट होईल. त्याच्यानंतर बरोबर असा मेसेज तुम्हाला आला नाही, मग तुम्ही सगळं केलं हो, आधार क्रमांक, कॅप्चा, मी सहमत आहे, ओटीपी पाठवा, तर मग तुम्हाला काय येईल, ओटीपी येईल, बरोबर. तुमच्या जो मोबाईल नंबरला जो आधार लिंक आहे त्याचा ओटीपी येईल. तुम्ही या ठिकाणी ओटीपी टाकला, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पुन्हा एक वेब पेज ओपन होईल, तिथे तुम्हाला वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता इथे खूप प्रश्न आहे की ज्यांना ज्यांच्याकडे वडील नाही आहे, बरोबर, अविवाहित आहे, ज्यांच्याकडे पती नाही आहे, डायव्होर्स झालेला आहे, सोबत पतीची डेथ झाली आहे, अशा बहिणींनी काय करायचं, सरकारने याबद्दल काहीही अपडेट दिलेली नाही. मग राशन कार्डमध्ये आईचं नाव आहे, आईचं नाव टाकायचं का? पण आईचं नाव टाकलं तर ती केवायसी करताना प्रॉब्लेम येईल. म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये वडील किंवा पती यांचीच इन्फॉर्मेशन टाका. जशी नवीन अपडेट आपल्या समोर येईल लगेच तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. सरकारकडे मागणी करतो, हा जो सेकंड ओटीपी आहे इथे थोडेसे चेंजेस करावे जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींना त्रास होणार नाही, बरोबर. तर मग आता टाकायचं कोणाचं, तर तुमच्या आधार क्रमांकावर, आधार कार्डवर ज्या ज्याचं नाव असेल, म्हणजे वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं टाका आणि पतीचं नाव असेल तर पतींचं टाका, बरोबर. त्यानंतर कॅप्चा कोड इथे टाका.
आणि इथे लिहा मी सहमत आहे. सहमत आल्यानंतर काय येईल, ओटीपी वर टिक करायचं. ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला काय येईल रे, ओटीपी आला लाडक्या बहिणीनो, ओटीपी टाकला. ओटीपी टाकल्यानंतर तुमच्या समोर असं एक अजून एक वेब पेज ओपन होईल. इथे लिहिलं असेल ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इथे लिहिलं असेल वडिलांचं नाव, डायरेक्ट लिहिलं, तुम्हाला टाकायची गरज नाही. इथे तुमचं जात प्रवर्ग निवडा म्हणून अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती आहे, एस सी आपण म्हणतो याला, एस टी म्हणतो, इतर मागासवर्गीय अदर बॅकवर्ड क्लासेस आहे, बरोबर. ओपन विशेष सॉरी सर्वसामान्य म्हणजे विशेष विशेष मागा सॉरी सर्वसामान्य म्हणजे ओपन कॅटेगरी, एसबीसी म्हणतो आपण, विशेष मागासवर्गीय आणि N T B C, A B C D C D अशा आहे. या सगळ्यात जे तुमची कास्ट आहे तुम्ही इथे निवडावी. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला अशा पद्धतीचं दिसेल, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही, सेवातून नाही, निवृत्त वेतन घेत नाही, बरोबर. इथे काय करायचं आहे, होयच करायचं आहे, नाही ना घेतच नाहीये. इथे काय करायचं आहे, होय. आणि माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि अविवाहित महिला लाभ घेते, होय. काय करायचं आहे, होय, बरोबर. समजलं लाडक्या बहिणींनो? होय. दोन पेक्षा जास्त असेल तर आपण नाही म्हणू शकतो, पण दोन पेक्षा कमी किंवा एक असेल तर इथे काय म्हणायचं आहे तुम्ही, होय. नंतर इथे काय टिक करायचं आहे एक आणि दोन मध्ये, म्हणजे हा एक आणि हा दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी आहे, म्हणजे तुम्ही काय करता, ऍक्सेप्ट करताय की मी खरी माहिती दिली, खोटी आढळल्यास त्याच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. बघा लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने तुमची ई केवायसी कंप्लीट होईल आणि ही केवायसी झाल्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार. चला तर मग आता वेळ आलेली आहे तुमच्यासाठी सर्वांसाठी खुशखबर, महिलांसाठी या दिवाळीमध्ये दोन हजार रुपये भाऊबीज गिफ्ट तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर लाभ मिळणारच आहे. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, ज्याही बहिणी अपात्र ठरलेल्या आहे, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे, कुठून, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, कारण दोन महिन्याचे हप्ते आता तुम्हाला एकत्र दिले जाणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जून पासून. म्हणजे ज्या बहिणी जून पासून अपात्र होत्या त्यांना साडेसात हजार रुपये, ज्या बहिणी जुलै पासून काय होत्या अपात्र होत्या त्यांना सहा हजार रुपये, ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना साडेचार हजार रुपये आणि ज्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टो ऑगस्टचा हप्ता मिळाला होता त्यांना तीन हजार रुपये. मग हे जे आता हप्ता मिळणार आहे दिवाळीच्या पहिले, हे यासाठी ई केवायसी नाही आहे. दिवाळीच्या नंतर तुम्हाला जेव्हा हप्ता मिळणार आहे त्याच्यासाठी ई केवायसी आहे लाडक्या बहिणींनो. आणि सोबतच दोन हजार रुपयाचं भाऊबीज गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. शासन निर्णय आहे, महिलांना दोन हजार रुपये गिफ्ट दिले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, टी आर सुद्धा वाचून दाखवतोय, आपल्या व्हिडिओमध्ये परफेक्ट माहिती दिली जातं, बरोबर, ऑथेंटिक माहिती दिली, आपण असं काहीच देत नाही आणि एकाच व्हिडिओमध्ये आपण खूप सारी माहिती तुम्हाला देतो. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला लाडक्या बहिणींनो आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या जी आर बद्दलची माहिती प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचेल. लाडक्या बहिणींनो बघा, एका खुशखबर आहे तुमच्यासाठी, सर्वात मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका मदतनीस मानधनी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच आणि पंचवीस आणि सव्वीस मध्ये आर्थिक वर्षासाठी भाऊबीज गिफ्ट मंजूर रक्कम झालेली आहे. पहिला बघा, महिला व बाल विकास विभागामार्फत हा जी आर पब्लिश करण्यात आला पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. पण हे जे पैसे आहे कोणाला मिळणार आहे? अंगणवाडी सेविका.
अंगणवाडी सेविका. जर अंगणवाडी सेविकासाठी आलेला आहे तर महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींसाठी मिळणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, अंगणवाडी मदतनीस या सर्वांना दिवाळीला भावांकडनं काय मिळणार आहे? दोन हजार रुपये मिळणार आहे ओवाळणी म्हणून. बघा लाडक्या बहिणींनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस मानधनी कर्मचाऱ्यांना पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाला भाऊबीज भेट प्रत्येकी दोन हजार रुपये. यासाठी सरकारने चाळीस कोटी चाळीस कोटी सहा हजार एकशे तीस रुपये काय केलेले आहेत, दिलेले आहेत. आणि याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्याच अंगणवाडी सेविकांना किंवा अंगणवाडी मदतनीसांना वर्षाला दोन वर्षाला म्हणतो भाऊबीजीला दोन हजार रुपये दिले जाणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, ही तुमच्यासाठी भाऊबीजीची भेट आहे, प्रत्येकीला दोन हजार रुपये दिले जाणार आहे. सरकारचा नवीन जी आर आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही खुशखबर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींना सुद्धा याच पद्धतीचा जी आर आणून लवकरात लवकर दिवाळीची घोषणा करावी, पंधरावा सोळावा हप्ता एकत्र द्यावा, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता एकत्र द्यावा अशी आपण सरकारकडे मागणी करतो आणि सरकारने ते लवकरात लवकर द्यावं अशी सुद्धा अपेक्षा आहे. कारण की आता अंगणवाडी सेविका मदतनीसांना जारी केला तर माझ्या लाडक्या बहिणींना सुद्धा मिळाला पाहिजे. चला तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, बरोबर? सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. लाडक्या बहिणींनो, इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.